नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. भारत शत्रूला नामोहरम करण्याच्या प्रयत्नामध्ये असताना देशांतर्गत परिस्थिती सध्या नक्की काय आहे? सर्वसामान्य भारतीय पाकिस्तानला धडा शिकवण्याच्यासाठी आग्रही आहेत, तशी त्यांची अपेक्षा भारत सरकारकडून सुद्धा आहेच. भारत सरकारनं देशाला आव्हान देणाऱ्या पाकिस्तानला माफ करू नये अशी भूमिका भारतीयांनी घेतलेली आहे. पण असं असताना एक असाही वर्ग आहे जो हल्ल्याच्या निमित्तानं जनतेला भ्रमित करणारे प्रश्न समोर ठेवून अधिकच गोंधळात टाकतोय. प्रश्न विचारण्याला कुणाचाच विरोध नाही, आमचाही विरोध आहे का? अजिबात नाही. मात्र आपल्या भूमिकेमुळे आणि प्रश्न विचारण्याच्या घटनादत्त अधिकाराच्या वापरामुळे जर समजा शत्रू राष्ट्राचा फायदा होतोय हे लक्षात घेण्याइतपत विवेक मात्र प्रत्येकाकडे असायला हवा. ज्यांचा हा विवेक सुटलाय ते अचानक भारत, पाकिस्तान आणि यांच्यामध्ये विविध प्रकारचे भ्रमित करणारे मुद्दे उपस्थित करतायत. भारतात राहून भारताच्या भूमिकेच्या बाबत अशा प्रकारे प्रश्न विचारणारी मंडळी ही पाकिस्तानला आवडू लागली आहेत. आणि योगायोग पहा की यातले बहुतेक जण Congress चे समर्थक आहेत. हा निव्वळ योगायोग आहे की इतर काही? Congress समर्थक सद्यस्थितीतही देशाच्या बाजूनं उभं राहायला का तयार नाहीत हा प्रश्न विचारायचा की नाही? Congress चे नेता विजय वडेट्टीवार यांनी पाक समर्थित अतिरेक्यांच्या कृत्याची चक्क त्यांच्या वक्तव्यामध्ये पाठराखण केली. सोमवारी त्यांनी केलेलं वक्तव्य हे म्हणूनच वादात सापडलं. वडेट्टीवार यांना पाक पुरस्कृत दहशतवाद आणि धर्म विचारून अतिरेक्यांनी घेतलेले बळी या सगळ्या मागची वेदनाच मान्य नव्हती. त्यांचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी कान उपटले.
इतने 200 किलोमीटर तक लोग अंदर आके अतिरेकी घुस जाते हैं, तो तुम्हारा इंटेलिजेंस क्या कर रहा था? वो फेल्योर नहीं है, इस नहीं करता। बात क्या करते हैं तो उन्होंने हिंदू का पूछ कर मारा. अरे कोई टेररिस्ट को पूछने तक समय होता है क्या? उनके कान में जाके नजदीक जाके पूछेगा. ये सब जो बातें हैं बहुत सारे इसमें कंट्रोवर्शियल, कोई बोलता है ऐसा हुआ ही नहीं, कोई बोलते है ऐसा हुआ है. ये प्लान करके मत करो. टेररिस्ट है उसको कोई जात धर्म नहीं होता है, उसके साथ में ऐसा मत करो और उसको सीधा से सीधा उनको पकड़ के कार्रवाई करो. यही देश के वासियों की भावना है.
अशा प्रकारचे स्टेटमेंट्स देऊन जे काही मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांच्या जखमेवर मीठ चोळणं चाललं. आता नातेवाईकांचं म्हणणं आपण सगळ्यांनी मीडियामध्ये दाखवलं आणि नातेवाईकांनी स्पष्टपणे सांगितलं, ज्यांच्या समोर मारलेलं आहे त्यांनी सांगितलं, तिथे थोडी होते वडेट्टीवार, इथे बसून कुठेतरी अशा प्रकारचे स्टेटमेंट करून नातेवाईकांच्या वाटतं हे अतिशय वाईट आहे आणि म्हणजे मला याच्याकडे शब्द नाही, याला मूर्खपणा म्हणावा की काय म्हणावं मला समजत नाही.
पहलगामच्या हल्ल्याला गुप्तचर यंत्रणेचं अपयश ठरवणारी ही तीच Congress आहे ज्यांच्या कार्यकाळामध्ये देशभर दहशतवाद पसरला होता आणि अतिरेकी हे आत्ता मोदी सरकारच्या काळात काश्मीर आणि पंजाब पुरते मर्यादित होतंय हे दिसत असताना सुद्धा Congress च्या कार्यकाळात दहशतवाद्यांनी देशभर घातलेलं थैमान त्यांना आता आठवत नाहीये. Congress ची ही भूमिका केवळ महाराष्ट्रातलीच आहे का? अजिबात नाही. कर्नाटकामध्ये सत्तेत असलेल्या Congress च्या नेत्यांनी पण मोदी सरकारवर तोंडसुख घेणं सुरू केलेलं आहे. पहलगामचा हल्ला झाला तेव्हापासूनच कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या हे काय म्हणतात तेही पहा आणि त्याच्याच बरोबर सिद्धरामय्या यांच्या नेत्यानं आमदारानं काय म्हटलं तेही आपण पाहणार आहोत. सिद्धरामय्या आत्ता कर्नाटकचे Congress चे मुख्यमंत्री आहेत. ते म्हणतात पाकिस्तान विरुद्ध युद्ध पुकारणं योग्य नाही. थेट त्यांनी भूमिका घेतली आहे. पुढचं वाक्य असतं पाकिस्तानला दोष देणं पण योग्य नाही, हे Congress चा नेता बोलतोय. पहलगाम इथं झालेला हल्ला हे भारत सरकारचं अपयश आहे असा निष्कर्ष सिद्धरामय्यांनी आज तरी काढलेला आहे. आता पाकिस्तानच्या विरुद्ध युद्ध पुकारणं योग्य नाही असं म्हणणारे सिद्धरामय्या हे एकटेच आहेत का? तर नाही. कर्नाटकच्या Congress मध्ये आमदार असलेले BK Hariprasad यांचं वक्तव्य काय आहे ते पहा. कर्नाटक Congress चे आमदार BK Hariprasad हे असं म्हणतायत की पाकिस्तान हा त्यांचा शत्रू नाही, म्हणजे पाकिस्तान हा Congress चा शत्रू नाही आहे आणि पाकिस्तान हा भाजपचा शत्रू असू शकतो, इथपर्यंतचं वक्तव्य BK Hariprasad यांनी केलंय. त्याच्या पलीकडे जाऊन हरिप्रसाद असं म्हणतात की जर पाकिस्तान हा भारताचा शत्रू असेल तर केंद्र सरकारनं तसं घोषित करायला हवं.
पाकिस्तान हमारा पड़ोसी है, वो भले ही भारतीय जनता पार्टी को दुश्मन हो सकता है, मगर भारतीय जनता पार्टी का दुविधा कहाँ से आता है? अगर ये एनिमी कंट्री है तो केंद्र सरकार डिक्लेयर करना चाहिए ये हमारा दुश्मन देश है। अभी तक केंद्र सरकार ने उसको दुश्मन देश साबित नहीं किया।
Congress नेत्यांच्या या वागण्यानं त्यांच्या समर्थकांना सुद्धा बळ मिळालंय. Congress समर्थक हे केवळ पक्षातच आहेत असं नाही, तर आता अनेक सोशल मीडिया समर्थकांनी सुद्धा Congress च्या भूमिकेची री ओढायला घेतलेली आहे. प्रथमतः आपण नेहा सिंग राठोडचा कारनामा पाहूयात.
से दूसरे देशों की वॉर रुकवाने वाले पापा अपने देश में आतंकवादी हमला नहीं रुकवा पाए और अंधभक्त मुझसे कह रहे हैं कि ऐसी बातों पर राजनीति और सवाल मत करो। तो किस बात पर सवाल करूं? शिक्षा पर, जिसे मुद्दा ही नहीं समझा जाता, या स्वास्थ्य पर, जिस पर सवाल करना अब आउट ऑफ फैशन हो गया है? बोलो किस पर सवाल करूं? बेरोजगारी पर, जिसके जवाब में तुम्हारे अब्बा हुजूर पकौड़ा तलने की सलाह देते हैं? अरे जब देश की राजनीति ही राष्ट्रवाद और हिंदू मुसलमान के मुद्दे पर चल रही है, उसके बाद भी आतंकी हमलों में देशवासी मारे जा रहे हैं, तो सवाल किस मुद्दे पर करूं? 56 इंच की छाती पर देश के सारे मुद्दों को समेट देने वाले मोदी जी की सरकार में आतंकवादी हमले होंगे और नागरिकों की हत्या होगी, तो सवाल क्या मोहम्मद अली जिन्ना और नेहरू जी से पूछा जाएगा? नागरिकों की मौत और आतंकवादी हमलों पर सवाल क्यों नहीं पूछा जाना चाहिए भाई? इन सवालों से इतना डर क्यों रहे? अपनी ही सरकार में हुए पुलवामा आतंकी हमले के शहीदों की मौत पर बेशर्मी से वोट मांगने वाला ये आदमी पहलगाम के पर्यटकों की मौत पर भी वोट मांगेगा और अंधभक्त इसे मास्टर स्ट्रोक बताकर वोट भी देंगे। लेकिन इनका कहना है कि सवाल नहीं पूछा जाना चाहिए। बस 2-4 दिनों की बात और है, भक्तों के पापा पहलगाम आतंकी हमले पर रोते हुए बिहार चुनाव की नींव डालते दिखेंगे और अंधभक्त वो बिहार चुनाव में रोते हुए ढोंगी जी की रील शेयर करते दिखेंगे।
नेहा सिंग राठोड प्रश्न का विचारायचे नाहीत असं म्हणतच अनेक प्रश्न विचारती आहे. पुन्हा एकदा या गोष्टीची आठवण करून द्यायला हवी, प्रश्न विचारण्याला विरोध नाहीये, प्रश्न कधी विचारायचे याचा विवेक प्रत्येकाकडे असायला हवा. अर्थात असं करणारी केवळ नेहा एकटीच आहे? अजिबात नाही. असं करणारे इतरही अनेकानेक यूट्यूबर सध्या पाकिस्तान विरोधाच्या भारत खुलेआम विरोध करताना दिसतायत. रवीश कुमार आणि ध्रुव राठी ही त्यातली आणखी काही महत्त्वाची नावं आहेत. या दोन्ही युट्यूबरकडून विशेष व्हिडिओ प्रसारित करत भारताच्या ताज्या धोरणाची खिल्ली उडवण्यात आलेली आहे. रवीश कुमार हा मॅगसेसे पुरस्कार विजेता पत्रकार राहिलाय. त्यानं सिंधू करार रद्द करण्याला अपप्रचार ठरवलंय. दुसऱ्या बाजूला ध्रुव राठीनं पहलगामचा हल्ला हा केंद्र सरकारच्या अपयशाचं कारण आहे असं म्हटलं आहे. आता या दोघांची जी वक्तव्य यूट्यूबवर प्रसिद्ध झाली आहेत त्यातला महत्त्वाचा भाग आम्ही आपल्या समोर आणतोय, जेणेकरून त्यांना एकूणातच काय म्हणायचंय ते आपल्याला लक्षात येईल. हे ऐकल्यावर तुम्हीच ठरवा की जे ते बोलतायत ते बोलण्याची ही वेळ आहे का.
नमस्कार, मैं रवि। ये संभव है कि सिंधु नदी के पानी की एक एक बूंद पाकिस्तान की तरफ ना जाए, भारत रोक दे। क्या आपको भारत सरकार ने ठीक से बताया है और आपने ठीक से समझ लिया है कि जो सरकार पहलगाम में सुरक्षा नहीं दे सकी, जहां हजारों लोग जमा थे, वह सरकार पानी कैसे रोक देगी, एक नहीं 6-6 नदियों के।
दोस्तों, अब 10 दिन पहले की ये रिपोर्ट देखिए। डिफेंस मिनिस्ट्री ने पार्लियामेंट की स्टैंडिंग कमेटी को बताया कि आर्मी में ऑफिसर्स का करंट नंबर है 42,095, जबकि ऑथराइज्ड स्ट्रेंथ है 50,538। देश में करीब 8,400 आर्मी ऑफिसर्स की कमी है और 92,400 सोल्जर्स की। कुल मिलाकर आर्मी में 1 लाख से ज्यादा आर्मी पर्सनल की शॉर्टेज है। इस शॉर्टेज की वजह से सोल्जर्स को एक जगह से दूसरी जगह शिफ्ट कराया जा रहा है पहले से ज्यादा रेट पर।
समाज माध्यमातून Congress च्या प्रचाराची बाजू सांभाळणाऱ्यांना प्रत्यक्ष उचलून धरण्याची भूमिका Congress आघाडीचे समर्थक खुलेआम घेताना दिसतायत. शेतकरी नेते म्हणून टिकैत बंधू आपल्याला परिचित आहेत. याच टिकैत बंधूंनी आता पाकड्यांची पाठराखण सुरू केली आहे.
ये जो एक घटना घटी है, इससे लाभ किसको हो रहा है? कहां ढूंढते फिरोगे भाई? चोर तो आपके बीच में है, यही घूम रहा है वो बॉर्डर पार पाकिस्तान में थोड़ा है कि जो भी ठाव पूरे देश की वो चले जाओ पाकिस्तान में। चोर तो आपके बीच में है।
पूरे पाकिस्तान को तो नहीं दोषी मानते, अच्छे आदमी भी ज्यादा ही अच्छे सब निंदा कर रहे, पाकिस्तान वाले भी निंदा कर रहे, इस तरह की बात नहीं होनी चाहिए। तो जहाँ कोई सहारा तो उनका होगा कहीं ना कहीं, जो इस तरह की बात है। जितने भी पकड़े जाए या मरे पाकिस्तान के पकड़े, तो निगाह तो उन पर पाकिस्तान पे, तो सबकी निगाह पाकिस्तान पे।
टिकैत बंधू थेट भूमिका घेताना दिसतायत. त्यांच्या लेखी पहलगामचा हल्ला हा केंद्रातल्याच कुणीतरी घडवलाय. इतकी भयानक भूमिका टिकैत बंधू भारतात राहून घेऊ शकतात, कारण इथं लोकशाही आहे आणि याच लोकशाहीचा लाभ घेत महाराष्ट्रातला एक पुरोगामी चेहरा म्हणून सक्रिय असलेला अतुल कुलकर्णी अचानक पहलगामला पोहोचला. अतुल कुलकर्णी अभिनेता म्हणून आपल्याला परिचित आहे. या अतुल कुलकर्णीला आता काश्मीरियत वाचवायला हवी असं वाटू लागलंय. तशी भूमिका घेत तो पहलगामला पोहोचला, पण याच पहलगामच्या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातले 6 जण बळी पडलेले असताना अतुलला पहलगामला जायच्या आधी त्या कुणाही पीडित कुटुंबाचं घरी जाऊन सांत्वन करावंसं वाटलं नाही. आपण पहलगामला का आलोय याची भूमिकाही अतुल मांडतो आणि इतकंच नाही तर तिकडे जाऊन इतरांनीही पहलगामला यावं असं सातत्यानं सांगतोय.
मैंने सोचा कि नहीं भाई, ये कश्मीर मेरा है, ये देश मेरा है, मैं क्यों ना आऊं, मैं जरूर आऊंगा, मैं आपकी बात नहीं सुनूंगा। तो मुझे लगा कि ये मैं मुंबई में बैठ के नहीं कह सकता, मुझे यहां आना पड़ेगा, मुझे यहां आके लोगों से ये कहना पड़ेगा, बाकी देशवासियों से ये कहना पड़ेगा कि हम लोगों को यहां आना चाहिए, वरना होगा ये कि उनका जो उद्देश्य है वो सफल हो जाएगा, हम उन्हें जितवा देंगे। तो ये तो नहीं करना है ना, उन्हें तो नहीं जितवाना है ना, हम उन्हें कैसे जीतने देंगे, नहीं, ये हम नहीं कर सकते।
अतुलला लक्षात यायला हवं की पहलगामला जाऊ नका असं कोणीच म्हणत नाही, पण झालेल्या हल्ल्यांमध्ये स्थानिकांचा सहभाग का आहे आणि प्रत्येक काश्मीरी हल्ल्याच्या मागे स्थानिकांचा सहभाग का असतो याची उत्तरं तरी किमान अतुल पहलगाममध्ये जाऊन विचारेल अशी अपेक्षा बाळगायला हवी. पुढच्या बातमीवर जात असताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपण कोणत्याही प्रकारे प्रश्न विचारण्याला विरोध करत नाही आहोत. प्रश्न विचारण्याची ही वेळ योग्य आहे का याची आठवण करून देतोय. भारत सरकारच्या भूमिकेवर भारतातूनच प्रश्नचिन्ह उपस्थित होणं हे पाकड्यांच्या पथ्यावर पडलंय. त्यांनी याच अशा सगळ्या युट्यूबर आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधी असलेल्या नेत्यांना आपल्या बाजूनं वापर करायला घेतलंय.
हे जे दोन फोटो आम्ही तुम्हाला दाखवतोय ते नीट पहा. हे दोन्ही फोटो पाकिस्तानच्याकडून अधिकृतरित्या प्रसारित करण्यात आले आहेत आणि त्याद्वारे भारत सरकारला भारतातच विरोध होतोय, भारत सरकारने पाकिस्तानच्या विरोधात घेतलेली भूमिका ही पोकळ आहे, इथपर्यंतच्या प्रतिक्रिया पाकिस्तान आंतरराष्ट्रीय पातळीवर निर्माण करत आहे. आता सांगा, पाकिस्तानला ही संधी कोणी दिली? देणारी ही दोन्ही मंडळी भारतातली आहेत, भारतात लोकशाही आहे म्हणून ते हवी ती भूमिका मांडू शकतायत. त्यांनी मांडलेली भूमिका पाकिस्तानला मदत करते. पाकिस्तान केवळ आणि केवळ इथंच थांबलेला नाही, पाकिस्तानच्या मीडियाकडून सुद्धा भारत विरोधाला सातत्यानं प्रसारित केलं जात आहे. पाकिस्तानच्या याच समाज माध्यमातल्या आणि टीव्ही चॅनलवरच्या चर्चा आपल्या कदाचित मोबाईलमध्ये दिसत असतील. आम्ही एक जबाबदार वृत्तवाहिनी म्हणून त्यातला कोणताही भाग प्रसारित करणार नाही, पण त्या चर्चेतले काही फोटो आपल्या समोर आणतो आहोत. आता यात अँकरही आपल्याला दिसतोय आणि चर्चेत सहभागी झालेली मंडळी सुद्धा. आता हा जो निळा शर्ट घातलेला माणूस आहे हा पाकिस्तानातल्या चर्चेत सहभागी होऊन थेटपणे सांगतोय की भारतीय Congress, डावे पक्ष आणि त्यांचे समर्थक हे लोक भारतात राहून पाकिस्तानला समर्थन करताय. केवळ पाकिस्तानी मीडियाच नाही तर चक्क पाकिस्तानचे संरक्षण मंत्री सुद्धा Congress नेत्यांना पाकड्यांचे हितचिंतक मानतात. पाकिस्तानच्या झालेल्या चॅनलवरच्या चर्चेमध्ये या प्रकारे भूमिका स्पष्टपणे घेतली जाते. एका बाजूला पाकिस्तानला पूरक ठरणारी वक्तव्य करणारी आणि वागणारी मंडळी आहेत. या गदारोळामध्ये स्वतंत्रपणे उठून दिसतोय तो मकरंद देशपांडे. मकरंदनं मुंबईतल्या शिवाजी पार्कामध्ये पाकिस्तानच्या पुरस्कृत दहशतवाद्यांच्याकडून झालेल्या इस्लामी हल्ल्यात जे बळी ठरले त्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी पुढाकार घेतला आणि म्हटलं की ही वेळ देशाच्या सोबत उभं राहण्याची आहे.
ऐसा सुना गया है कि धर्म पूछ के या नाम पूछ के किया गया है, वो बिल्कुल ही गलत बात है। हमारा जो मैत्री बोध परिवार जो है, दादा श्री जी का कहना ही ये है कि यदि आप मानवता और दैविकता, मुझे लगता है दैविकता को अगर हम साथ में रखें, डिवाइनिटी हम जिसे कहते हैं, खास करके अब जो क्रोध सब में फैला है, अब उस क्रोध के ज़रिए हमने कुछ करने से पहले मुझे लगता है केंद्र सरकार जो भी करेगी उसके साथ हमें रहना चाहिए।
या गदारोळामध्ये आता आम्ही आपल्या समोर एक अत्यंत महत्त्वाचा तपशील आणतो आहोत. जय महाराष्ट्राच्या प्रेक्षक प्रीती कदम यांनी आम्हाला एक व्हिडिओ पाठवलाय. हा एक अत्यंत विशेष व्हिडिओ आहे आणि तपास यंत्रणांनी या व्हिडिओकडे अत्यंत काळजीपूर्वक पाहावं अशी प्रीती कदम यांची विनंती आहे. आत्ता आपल्याला ज्या दिसतायत त्याच आहेत प्रीती कदम. त्या पहलगाम इथं गेल्या होत्या आणि हल्ल्याच्या चक्क 2 दिवस आधी त्यांच्याबरोबर जे घडलं ते अत्यंत धक्कादायक आहे. प्रीती कदम यांचा हा फोटो हल्ल्याच्या ठिकाणचाच आहे. जिथं प्रीती कदम यांनी उभं राहून फोटो काढला त्याच ठिकाणी नंतर 2च दिवसात हल्ला झाला. पण याही पलीकडे जाऊन एक महत्त्वाचा तपशील असा आहे की प्रीती कदम यांना घेऊन फिरणारा टॅक्सी ड्रायव्हर हा काश्मीरी होता आणि त्यानं हल्ल्याचे संकेत दिले होते. प्रीती कदम यांना आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात आपण ऐकणार आहोत.
पहलगाम जसं आम्हाला त्यांनी पहलगाममध्ये एंट्री केली, पहलगाममध्ये गेल्यावरती प्रथम आपल्याला प्रथम दर्शनीय दिसतं ते सगळे पाईन वूड ट्रीचं फॉरेस्ट दिसतं. तर ते फॉरेस्ट आम्हाला दाखवताना म्हणाला की इकडे सगळे चुडेल चुडेल रहती है यहाँ पे. आम्ही सगळे म्हटलं, हा अशी काय इन्फॉर्मेशन देतोय? टूरिस्ट को कोई भी गोली मार दे, हमें कुछ फर्क नहीं पड़ता है, हमें सिर्फ हमारे पैसे से मतलब है. तिथे मध्ये मध्ये ज्या पोलीसच्या व्हॅन होत्या, तो अगदी रागाने तेही सांगत होता की नफरत करते हैं हम CRPF वालों से, हमें फ़र्क नहीं पड़ता टूरिस्ट को कोई भी गोली मार दे, हमें सिर्फ हमारे पैसे से मतलब है. ठीक आहे, आम्ही दुर्लक्ष केलं आणि त्यांनी अचानक रस्त्यामध्ये, पहलगामच्या रस्त्यामध्ये जोरात गाडी अशी स्टाईलमध्ये वळवून थांबवली आणि आम्हाला म्हणाला, "आप उतरो गाडी से, मैं आपका सामान." आमचे सामान गाडीतून खाली काढलं. म्हणाला, "मैं आपको नहीं लेके जाऊंगा, हमारा पैसा दे दो." म्हटलं, अरे तुला तर आम्ही पूर्ण दिवसासाठी अपॉइंट केलं आहे. नाही, मुझे नहीं जाना है. म्हणजे असं आपण असा सनकी व्यवहार त्यांनी आमच्यासोबत केला.
आणि म्हटलं त्यावेळेला आपण करणार काय, त्यांच्याबरोबर भांडण्यात हुज्जत घालण्यामध्ये मला काही पॉईंट वाटला नाही, कारण तो माणूस होताच विचित्र, अगदी गोळ्या बिळ्या घालायच्या आणि विचित्र अशा टुरिस्टबद्दल त्याला जराही काहीच नव्हतं आणि लेडीजबद्दल सुद्धा त्याला काही आदर नाही, रिस्पेक्ट नाही. त्याच्यामुळे त्याच्याशी वाद घालण्यामध्ये मला काही पॉईंट वाटला नाही. आम्ही त्याचे पैसे दिले तिथल्या तिथे आणि मग आम्ही नव्याने दुसरी टॅक्सी बुक केली आणि कसं तरी ती शेवटचे 2 दिवस आम्ही काश्मीरची ट्रिप पूर्ण केली. तिथे वेदर पण खराब झालं होतं आणि मुंबईत आल्यावरती जी ही न्यूज कळली की तिथे आतंकवादी हल्ला झाला आहे आणि खरोखरच टुरिस्टवरती गोळीबार झालेला आहे.
या सगळ्या तपशिलाला तपास यंत्रणांनी अत्यंत गांभीर्यानं घ्यायला हवं, कारण पहलगामचा हल्ला झाल्या दिवसापासून हाच संशय बळावतोय की या हल्ल्याला स्थानिकांचा आहे. दरम्यान ज्या पद्धतीनं तपास यंत्रणा आता वेगानं पुढे सरकतायत ते पाहता या हल्ल्याच्या मागे कोण असू शकतं याचा संशय ज्या 14 जणांवर आहे त्या स्थानिक काश्मीरींची नावं समोर येत आहेत. त्यांची नावं आहेत आदिल रहमान डेंटू, आसिफ अहमद शेख, एहसान अहमद शेख, हरीस नजीर, आमिर नजीर बानी, यावर अहमद भट, आसिफ अहमद खाडे, नसीर अहमद बानी, शाहिद अहमद, आमिर अहमद डार, अदनान साफी डार, जुबेर अहमद बानी, हारून रशीद गनाई, जाकीर अहमद गनी. एक म्हण आहे, घर का भेदी लंका ढाय. अशा प्रकारच्या घरभेदींपासून भारत वाचो आणि भारत जगभरामध्ये बुलंद राहो अशीच किमान अपेक्षा बाळगत या घरभेदींना सद्बुद्धी मिळण्याची प्रार्थना केली तर गैर नाही. विशेषतः या भागात तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.